हा असा होता, इथे टेल बॅग येऊन याला याचा सपोर्ट राहायचा, तर हाच तुटलाय. तो हा माझा घरापासून ते लेहपर्यंतचा खर्च पेट्रोलचा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. काल रात्री आम्ही लेहमध्ये पोचलो, पण पोचताना आम्हाला लेट झाला आणि मी थकलेलो पण, त्यामुळे मग कालच्या व्लॉगची एंडिंगच नाही केली. मी तुम्हाला सांगितलंच नाही की मी लेहमध्ये पोचलो म्हणून. सो आज आजची सकाळ झाली आमची लेहमध्ये आणि आता वाजले दुपारचा एक. लेह दुपारचा एक वाजला. आम्ही सकाळी निघालो नाही, कारण काय झालं काल आम्ही जेव्हा बघा कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही जेवताना जेवायला आम्ही प्युअर व्हेज हॉटेल शोधत निघालो, तेव्हा अर्धी टीम आमची ज्या हॉटेलमध्ये जेवली तिथे एक फोन राहिलेला सुमित दादाचा. सुमित दादाचा फोन तिथेच राहिला आणि आम्ही निघालो. इथून तो हॉटेल जवळजवळ काहीतरी एकशे वीस का एकशे पंचवीस किलोमीटर लांब होता. आणि आम्ही आल्यावर जेव्हा समजलं आम्हाला की फोन नाही आहे, आम्ही कॉल करतो तर तो समोरून कोणी उचलत नव्हता. मग नंतर सकाळी रात्रीच लोकेशन बघितलं तर त्या हॉटेलचा दिसत होता. मग सकाळी लवकरच सुमित दादा आणि जया गेले तिकडे हॉटेलला आणि घेऊन आले फोन. सो कसं वाटतंय, फोन भेटला तुला परत?
फोन भेटलेला आहे. हा फक्त फोन नाही आहे, याच्यामध्ये खूप मेमरीज आहेत माझ्या मुलीच्या, माझ्या बायकोच्या, माझ्या फॅमिलीच्या, मित्रांच्या.
हां
तर हा लॉस मी बेअर करण्यासारखा नाही आहे.
हां मोबाईल मोबाईल घेऊ शकतो आपण, पण ते जे मेमरीज असतात त्या परत नाही मिळत. त्यामुळे फोन मिळणं इम्पॉर्टंट होता. आणि सकाळी पाच वाजता उठून गेला.
सकाळी पाच वाजता उठून गेलो
आणि आज आपल्याला पेढे पण खायला मिळतील, कारण आमच्या कॅप्टनने मॅच जुत्ती से मॅचिंग गाडी खरेदी, जुत्ती से मॅचिंग.
विषय आहे का?
सवाल <laughs> ओल्ड मांक.
पाडो की राणी.
ओके, सो आता आम्ही चाललो साईट सीइंगला आणि आज आहे नऊ जून. सो तुम्हा सगळ्यांना माहिती असेल, म्हणजे आज तुम्ही व्लॉग उद्या बघता, म्हणजे आज बघता. सो काल नऊ जून होता, पण आम्ही आज शूट करतोय, म्हणजे आज नऊ जून आहे. नऊ जूनला मम्मीचा बड्डे आहे. सो म्हणजे आपल्या अक्कासाहेबांचा बड्डे आहे.
माझ्या मित्राचा पण, निकितचा, निकित म्हात्रे.
ओके, निकित म्हात्रेचा पण बड्डे आहे. सो मम्मीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मम्मी आणि फॅमिली सगळे आहेत गोव्यामध्ये. गोव्यामध्ये बड्डे सेलिब्रेट करायला गेलेत आणि मी आहे लेहमध्ये. सो बघूया आता. मिस तर केलं मी, रात्री कॉल पण केलेला, थोडासा इमोशनल पण झालेलो. आणि आता आम्ही जातो साईट सीइंगला. आणि आज मी जास्त खुश आहे कारण आज मम्मीचा बड्डे आहे. सो चला माझ्यासोबत चला. आज काहीतरी स्पेशल आहे, अजून एक काहीतरी स्पेशल आहे, तो तुम्हाला थोड्या वेळात समजेल. सो सध्या आम्ही सगळे रेडी झालो रेडी झालोय. हा बघा मी उद्या मला दाखव पहिले. ए दादा तुझा घे,
तुला नको
नको.
सो मी रेडी आहे. हा मी रेडी आहे, इथे सुमित दादा रेडी आहे, तिकडे इथे दोन आपले मेंबर रेडी रेडी आहेत आणि इकडे उज्ज्वल रेडी आहे. दे मी दाखवतो.
हा, तू दाखव आम्हाला.
अख्खा नाही दिसशील तू. मागे सर कालो का नाही तू कालो चेहरा कालो किती.
इकडे कालोखच आहे.
इकडे जया रेडी आहे.
अरे नीट दाखव.
सर लुंड्री
नीट दाखव, नीट दाखव.
इथे
सब दो डाला.
सब दौडाला. सो कपडे धुवून टाकले आणि आता आम्ही जातो साईट सीइंगला. चला आता लेह एक्सप्लोर करू. लेहमध्ये काय काय आहे आम्ही सगळं एक्सप्लोर करणार आहोत. आणि आपल्यासोबत तंबी पण आहे फ्रॉम आंध्र प्रदेश.
Professional mechanic.
हां अरे बरं झालंय, मेकॅनिक आमच्यासोबत जोजिला पासपासून आहे आणि आता आमच्यासोबतच कंटिन्यू करतोय. मेकॅनिक आहे प्रोफेशनली. मला जरा ऑइल चेक करायचं, सो यालाच सांगतो. तंबी आजा. सो मी चाललो आता साईट सीनसाठी आणि हॉटेलच्या बाहेर निघाल्या निघाल्याच तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो. ये पहाड़, ये पहाड़ों पे पहाड़, ये पहाड़ों पे पहाड़ और उसके बाजू में ये मिट्टी के पहाड़, बाजू में आप देखो.
ये मिट्टी के पहाड़.
हाँ बाबा जा जा माझे राजा जा. उसके बाजू में बर्फ के पहाड़. हे बघा पहाडीच पहाड.
हे बघा ते. डुंगर. डुंगर. बाकी डुंगर झाला.
या बघ काही बनवले
घुमणार भाई.
हे सगळे इथे का बनवलंय माहितीये का? कारण तुम्ही थ्री इडियट्स मध्ये बघितले नाही, इथे फुंगसुक वांगडू होता, त्या फुंगसुक वांगडूने बनवलं असेल इकडे सगळं. सो आम्ही डोंगरचा डोंगरची मजा घेत घेत चाललोय. सोबत उज्ज्वल आहे, उज्ज्वल आणि मी आहे, बाकी पुढे आहेत. आणि आम्ही इथेच चाललोय जेवायला, त्यामुळे हेल्मेट्स वगैरे कॅरी नाही केले. चला आता जेवू आणि इकडे तिकडे फिरू, थोडंसं साईट सीइंग करू. आणि अजून एक सरप्राईज पण आहे ब्लॉग मध्ये, तो तुम्हाला नंतर दिसेलच. काहीच आम्ही आला आता लेह मध्ये फिरतोय आणि हा मार्केट आहे, इथून मार्केट स्टार्ट होतो लेहचा. हा बघा, हा बघा हा मार्केट आहे. आम्ही असं पण थोड्या वेळाने येणार आहोत मार्केटमध्ये. आधी आम्ही काहीतरी खाऊन घेतो, आम्हाला भूक लागली आहे. सो आम्ही गेलो, उज्ज्वल गेलो हॉटेल बघायला, पार्किंग विचारू, मग पार्किंग करून जेवू पहिले, जेवल्यानंतर मग फिरू आम्ही. तर गाईज आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो शांतिस्तूपला. तुम्ही माझ्या मागे शांतिस्तूप बघू शकताय. हा शांतिस्तूप बौद्ध धर्माला पंचवीसशे वर्ष पूर्ण झाल्या झाल्यामुळे झाल्याच्या निमित्ताने बनवला होता. बौ जपानी बौद्ध भिक्षू होते ग्योको नाकामुरो यांनी, आणि इकडचे लोकल लामा होते ज्यांचं नाव होतं लम काय कुशोक बकुला.
कुशोक बकुला.
सो त्यांनी बनवलेला नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये चौदावे दलाई लामा यांनी याचं इनॉग्रेशन केलेलं.
हाँ हाँ हाँ, ये किधर तो सुना सुना लगा.
सो हा शांतीस्तूप लेह सिटीमध्ये आहे आणि या शांतीस्तूपवरून पूर्ण लेह सिटी दिसते. मी तुम्हाला लेह सिटी पण दाखवतो. आता सध्या तुम्ही माझ्या मागे शांतीस्तूप बघताय. आम्ही थोड्या वेळात वरती जाऊ, वरून पण तुम्हाला शांतीस्तूप डिटेलमध्ये दाखवेन मी. आणि इथून तुम्हाला लेह सिटीचा व्ह्यू दाखवतो बघा. या सगळ्या डोंगरांच्या मध्ये बर्फाचे डोंगर, मातीचे डोंगर आणि त्यांच्यामध्येही बसलेली आहे लेह सिटी. लेह सिटी हा र- ही लडाख राज्याची राजधानी आहे आणि आताच लडाखला वेगळा राज्य राज्याचा दर- दर्जा दिलाय आणि लेह त्याची राजधानी म्हणून घोषित केलेली आहे. सो तुम्हाला एका राज्याची राजधानी इथून दिसते बघा, किती छान व्ह्यू आहे या राजधानीचा, Pollution free.
Pollution free.
आणि अशीच एक राजधानी आहे जिचा व्ह्यू पण नयनरम्य आहे, जी राजधानी आहे आपली, जिथे आपण राहतो, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, आर्थिक राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी मुंबई. सो चला आता आपण जाऊया शांतीस्तूपमध्ये आणि इथे अजून एक काहीतरी दाखवणार आहे. आणि गाईज, तुम्हाला मला मला तरी स्ट्रे डॉग्स आवडत नाहीत, पण जे पाळलेले कुत्रे पाळतात कुत्रे पाळतात ना त्यांना त्यांच्यासाठी सांगायचं आहे की तुम्ही जे कुत्रे पाळता त्यापेक्षा भारी ते स्ट्रीट डॉग्स आहेत. तर हा पळतोय, थांब रे. हे बघा, या- यांचा स्ट्रीट डॉग पण तुमच्या पाळलेल्या कुत्र्यापेक्षा भारी आहे. पळाला कुठं तू, भागेगा मैं तेरे पीछे भागेगा. Excuse me. हे बघा, आहे की नाही आपल्या रस्त्यावर धावणारा. अरे थांबणार कुत्र्या. याला जर थोडस थोडीशी काळजी घेतली तर किती छान कुत्रा होईल हा. सो आपल्या इकडच्या स्ट्रीट डॉग्सपेक्षा हे हा किती छान आहे. यांना दगड मारायची इच्छा पण नाही होणार. नाही मारत, नाही मारावा, मुक्या प्राण्यांना त्रास नाही द्यावा. प्रत्येकाची चॉईस असते, कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत. सो चला आपण आता शांतीस्तूप बघायला जाऊया. सो आम्ही पोचलो आता वरती.
Laundry sir.
Sir laundry <laughs> काही इथून अं, यार कालो घेते. सो चलो तुम्हाला मी शांतीस्तूप दाखवतो. एक मिनिट, लांबून दाखवतो म्हणजे पूर्ण दिसेल. इकडे भरपूरच क्राऊड आहे आज, एक्सक्यूज, भरपूरच क्राऊड आहे. हा बघा, हा आहे शांतीस्तूप आणि इथून लेह सिटी पण दिसते. सो मी तुम्हाला लेह सिटी पण दाखवतो बघा. तर गाईज आता मी आलोय अं, शांतीस्तूपला आणि इथून आज मम्मीचा बर्थडे आहे आणि आम्ही आम्हाला इथून विश करायचंय.
Happy birthday Aakkasaheb.
Happy birthday.
Thank you. संध्याकाळची सोय झालेली आहे.
सो मम्मीचा बॅनर बघा कुठे लागलाय, लेह सिटीला,
शांती स्तूपा.
लेह सिटीच्या शांती स्तूपला. So happy birthday mummy.
हा, एक संध्याकाळचा जयू रायडरचा थोडा बाकी आहे.
मी नाहीये,
किती वेळ लागेल?
आल्यावर सेलिब्रेट करू आपण.
नाही, माझं झालंय. मी ऑलवेज रेडी असतो.
तुम्हाला मी सिटी दाखवतो.
मला काय, मी किक माणूस. रोल करू.
हे Leh city. Happy birthday Akkasaheb. तर गाईज आता आम्ही निघालो शांतिस्तूपवरून आणि आम्ही चाललो आता हॉल ऑफ फेमला. आणि इकडे व्ह्यू व्ह्यूची कमीच नाहीये गाईज. हे बघा, मौसम मस्ताना आहे, मौसम मस्ताना.
हिरो सोबत असताना
Thanks बडी. फोन चुकला तुझा, फोन माझ्याकडे करायचा, चुकून तिकडे गेला.
असा
ऍडजस्ट करून घ्या गाईज, असं काही विषय नाहीये.
ऍडजस्ट करून घ्या.
अं, तर चला आता जाऊया हॉल ऑफ फेमला आणि तुम्हाला मी परत एकदा व्ह्यू दाखवतो. ही झाडं कशाला आली मध्ये? आणि इकडचा कुत्रा बघा, कुत्रा बघा,
पंकज पेक्षा चांगला पंकज.
अस्वल, छोटा अस्वल.
Thank you.
छान वाटतंय हा व्ह्यू बघायला. आणि आता हळूहळू हळूहळू थंडी वाढत चालली आहे. आणि आता बघू, हॉल ऑफ फेम मध्ये तर मोबाईल अलाउड नाहीये. त्याच्या आधी आम्हाला भूक लागली, आम्ही बहुतेक काहीतरी नाश्ता करू, कारण दुपारी जेवण करून आता बराच टाइम झाला. चला आता काहीतरी नाश्ता करू, मग जाऊ हॉल ऑफ फेमला. आणि
नको, बस बस बस.
हॅपी बर्थडे अक्का साहेब. तर गाईज आता मी आलो हॉल ऑफ फेमला. जे समोरचा आहे हॉल ऑफ फेम, मी तुम्हाला समोरून दाखवतो. इकडे शो आहे, तो शो बघायला आम्ही जाणार आहोत. आणि आता वाजलेत स- साडेसात, पण तरी ऊन आहे बघा तिथे डोंगरावर ऊन आहे. आणि इकडे अजिबात पण संध्याकाळ झालेली नाहीये.
Sir अंदर पे.
Okay okay sir. So आणि हा बघा, हा इथे हा आहे hall of fame, nation first always and every time. Okay, nice. So हे बघा, हा आहे हॉल ऑफ फेम. आणि थंडी वाढली आहे, सो वॉर्मर ग्लोव्ह वगैरे घातलेत, हुडी घातली आहे. याच्यामध्ये हुडीमध्ये आणि वॉर्मर ग्लोव्हमध्ये तेवढी थंडी लागत नाहीये, पण तरी थंडी आहे, नाही बोलता येणार नाही. आणि इकडे आर्मीवाल्यांचे हॉवित्झर, हॉवित्झरच बोलतात वाटतं याला. काल आम्ही जेव्हा कारगिलला गेलेलो तिथे होवित्झर होते असे. आता जातो इथे हॉल ऑफ फेमचीच कॅन्टीन आहे, सो आम्ही कॅन्टीनमध्ये जाऊनच काहीतरी खाऊन घेतो. आणि इथे व्ह्यूला कमीच नाही आहे, जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये पण बोललो, व्ह्यूला कमी नाही आहे.
आणि हा आहे हॉल ऑफ फेम, खूप मोठा आहे. जाईन आता आतमध्ये. आणि इकडे आर्मीवाल्यांच्या गाड्या, जीप विथ छोटी तोप बघा. आणि तिथे टँक आहे, छोटी टँक. चला आता काहीतरी खाऊन घेतो. बाकी पब्लिक येते मागून, मी आणि उज्ज्वल आलो पुढे. तर गाईज आता आम्ही आलो हॉल ऑफ फेमच्या कॅफेमध्ये आणि इथे आम्ही खायला मागवलंय. हा कॅफे वरती कॅमोफ्लेज केला आणि बसायची सेटिंग बघा, आर्मी सारखं. चलेगा, हम लोग ऍडजस्ट करते हैं कैसा. सो इथे बंकर टाईप, बंकर काय बोलतात त्याला, तसं बनवलंय आणि त्याच्यामध्ये बसायला मस्त एक युनिक आहे थोडंसं. सो चलो नाश्ता करून घेतो, नंतर आम्ही जाऊ हॉल ऑफ फेम मध्ये. तर गाईज आता चाललो हॉल ऑफ फेम मध्ये, पण थंडी वाढली आहे. सो आता आम्ही आलो हॉल ऑफ फेम मध्ये आणि इकडे ओपन मध्येच सगळं आहे आणि थंडी खूप आहे. आम्ही मी आम्ही सगळे बसलो, मागे आहेत बाकी पब्लिक. आणि चांगल्या व्ह्यूसाठी मी पुढे बसलो. व्हिडिओ तर काढायला अलाउड नाही आहे, सो मी बघणार आहे, मी माझ्या डोळ्यांनी रेकॉर्ड करणार आहे, ते तुमच्या डोळ्यांना दिसणार नाही, सॉरी त्यासाठी. आणि इकडे हॉल ऑफ फेम आहे बघा, हे असं असं काहीतरी असं काहीसा सेटअप आहे. आणि इथे हे काही इथले ते शो होणार आहेत. खूप जास्त थंडी आहे इथे हल्ली. थोड्या वेळाने शो चालू होईल. शो चालू झाल्यावर मग फोन बंद करायला सांगतील. आधी ब्रीफिंग होते, मग ब्रीफिंगमध्येच फोन बंद करायला सांगतात. आणि मग भेटू तुम्हाला शो संपल्यानंतर. समोर बर्फाचा डोंगर असताना बर्फाच्या डोंगरासमोर बसलोय, थंडी लागणारच आहे. सो मला माहिती आहे आपल्याकडे गरम होत आहे. मला मेसेज पण आलेत की काय तू आमचे जळवतो वगैरे, सो जळू दे. तर काही आताच हॉल ऑफ फेमचा शो संपला आणि सगळी पब्लिक चालली, आम्ही पण निघतो. सुरुवातीला जी थंडी लागत होती नंतर लागली. सो या शोमध्ये nineteen sixty two, sixty five आणि seventy two, ninety nine, twenty twenty हे जे सगळे झालेलं युद्ध वगैरे सगळे युद्ध झालेले, त्या सगळ्यांची स्टोरी सांगितली. सगळ्यामध्ये आपल्या भारतीय जवानांनी काय काय आपलं शौर्य दाखवलं ते सगळं खूप छान पद्धतीने दाखवलं आणि छान होता शो.
बाकी आवडला. आता आम्ही जातो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये थोडंसं शॉपिंग करायची आहे आणि लेह मार्केट पण फिरायचं आहे. सो चला आता सगळे चालले, आम्ही पण चाललो. आता भेटूया लेह मार्केटमध्ये. आता मी आणि विनू रायडर आलो आम्ही मार्केटमध्ये. आणि इकडे हे बघा, हा आहे लदा लेहचा मार्केट. आम्ही थोडं लेट झालो आहे. हॉल ऑफ फेमवरून आम्ही हळूहळू आलो, मग रूमवर गेलो, थोडा टाइमपास झाला. आता मार्केट हळूहळू बंद होत चाललं आहे. सो चलो आता बघूया इकडे मार्केटमध्ये काय मिळतंय का. थंडी तर आहे इथे. आणि उद्या आम्ही खारदुंगला पास करणार आहोत, सो तिकडे पण थंडी असणार आहे. ऑक्सिजन लेवलमध्ये फरक पडतोय, चालता बोलता दम लागतोय. आणि चलो आता मार्केट फिरतो थोडासा. मार्केट बघा मस्त आहे, दोन्ही साईडला शॉप आहेत. आता बरेचसे बंद झालेत. मगाशी जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा गर्दी होती आणि सगळं चालू पण होतं. आता इकडचं बंद झालंय, पुढचं फक्त चालू आहे. सो आम्ही तिकडे जातो आधी आणि बघतो काही आहे, कसं आहे मार्केट. शॉपिंगसाठी जर काही भेटलंच तर घेऊ, नाही तर मग नाही घेऊ. तर गाईज आता आम्ही फिरतोय मार्केटमध्ये आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या शॉपमध्ये. क्या रे गुंडा बनेगा, काल झाली शॉपिंग. सो चलो उज्ज्वल उज्ज्वल भेटला आणि मी थोडंसं काय घ्यायचं नव्हतं असं काही खास, पण उद्या खारदुंगला ला जायचं आहे आणि खारदुंगला अजून हाय अल्टिट्यूडला आहे.
मार्केट
सो थंडी तिकडे जास्त असणार आहे याच्यापेक्षा, ऑक्सिजन लेवल अजून कमी असणार आहे. म्हणून मग मी मी कॅब विसरलेलो घरी, सो मी कॅब घेतली. अजून थोड्याशा काही गोष्टी आहेत त्या घेतो जर भेटल्या तर, नाहीतर मग बघू पुढे. सो मार्केट फिरतोय आणि तुम्हाला Vikrant Patil व्लॉग्समधून
सेवन सेवन
सेवन सेवन आपल्याकडे पण आहे.
आपल्याकडे पण
सो तुम्हाला मी माझ्या व्लॉगमधून लेह सिटी दाखवली, लडाख राईड दाखवतोय. सो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये थुप झे झे बोलायला हवं, थुप झे झे बोला सगळ्यांनी.
खूप अच्छा है, खूप अच्छा है.
सो थुप झे झे म्हणजे thank you. आलं ती ओके टाटा बाय बायला पण काहीतरी सांगितलं त्यांनी, नाही दुसरा काहीतरी होता त्यांचा लडाखी लँग्वेजमध्ये.
ओके टाटा बाय बाय बोल बस.
मी इकडच्या लोकल लोकांशी पण बोलत होतो, सो त्यांची लँग्वेज मी ऐकत होतो, त्यांना विचारत होतो. बरेच वर्ड शिकव सांगितले त्यांनी, पण ते काय लक्षात नाही राहिले. थँक्यूला थुप छे छे लक्षात राहिले, म्हणजे काय घेतलं की आम्ही थुप छे छे बोललं की त्यांना पण बरं वाटतं, आम्हाला पण नवीन वाटतं. सो मजा येते. थुप छे छे. गाईज आम्ही आता आलो जेवायला आणि मी दुपारी नॉनव्हेज खाल्ला, पण आता उद्याचा शेड्यूल मी बघितला की खारदुंगला आहे. अं, खारदुंगलाचा अल्टिट्यूड आहे सतरा हजार ना, सतरा हजार फूट वरती जायचं आहे आणि आम्ही सकाळी सहाला निघणार आहोत. सो डायजेशन डायजेस्टिव्ह सिस्टीमकडे लक्ष देत मी मी सांगितलं की मी बाई व्हेज व्हेज खाईन. हां, आम्ही खारदुंगला टॉपचा हे पण घेतला आहे. हे बघा, हा जो आता माझ्या हातात आहे तो उद्या तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसेल. हा माझा एल्बो लागला. तो उद्या मला उद्या तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसेल, कारण आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत. खारदुंगला टॉप समुद्र सपाटीपासून सतरा हजार फूट वरती आहे. आतापेक्षा जास्त थंडी असेल, आतापेक्षा जास्त हाय अल्टिट्यूडला आम्ही जाऊ तेव्हा. सो लवकर उठायचं आहे आणि डायजेशनला त्रास होऊ नये म्हणून मग मी व्हेज प्रेफर केला की चला व्हेज खाऊया. आणि पा व्हेज खाण्यासाठी ना आम्हाला टेन्शन नाही, माझा पार्टनरच माळकरी आहे. चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन, बाराही महिने, तीनशे पासष्ट दिवस, तीनशे सदुसष्ट दिवस व्हेज. सो चलो आता जेवण करून घेतो. आणि आज मी तुम्हाला पेट्रोलचं पण सांगणार आहे किती पेट्रोल लागलं मला मी लेहला पोचायला. आणि अजून एक गोष्ट झाली आहे, एक प्रॉब्लेम झाला आहे, सो तो पण तुम्हाला दाखवतो. गाईज, मी आता आलो रूमवर आणि मी तुम्हाला दाखवत होतो की काय झालं आहे. सो ही माझी गाडी आहे Bullet five hundred with extended हँडलबार, असला कलर आहे. <laughs> आणि विथ एक्सटेंडेड हँडलबारचा ढँटडॅन, इकडून ढँटडॅन झालेला आहे.
बाराशे रुपयाचा त्या बी सांग.
हा बघा, हा रॉड तुटला. आता लगेज बांधण्याचे लोचे झालेले आहेत माझे, कारण माझी टेलबॅग इथे येते आणि इथून याला सपोर्ट होतो बंजी कॉर्ड्सचा, आणि आता हेच तुटलं आहे. आणि आज संडे होता त्यामुळे रॉयल एनफिल्डचे सगळे शोरूम बंद होते लडाखमधले. आम्ही दोन का तीन किती शोरूमला गेलो, दोन शोरूमला गेलो, दोन्ही बंद होते, संडे होता त्यामुळे.
दोन.
आणि उद्या आम्हाला आम्हाला सकाळी सहा वाजता निघायचं आहे आणि त्या साईडला मिळेल नाही मिळेल काय आयडिया नाही आहे. स्वतः इसका क्या करू मेरे को समझ नहीं आ रहा. हे पूर्णच तुटला
अभी टेल बैग के सहारे उसको टंगा, पहले टेल बैग उसके सहारे पे टंगती थी.
टेल बॅगला पकड. स्वतः हा असा होता, इथे टेल बॅग येऊन याला याचा सपोर्ट राहायचा, तर हाच तुटलाय. आता या एका स्क्रूवर, एका स्क्रूच्या याच्यावर आहे, स्क्रू तुटला असता तर स्क्रू माझ्याकडे एक्स्ट्रा होते. बघूया आता कशी कसं होत आहे पुढे. आणि आता आल्यानंतर मी तुम्हाला पेट्रोल, आतापर्यंत मला किती पेट्रोल लागला, हां, आणि एक हा जो चार्जर होता तो चार्जरचा हा लॉक पण आपोआप तुटला, हा पण बांधून ठेवला मी टाय क्लिपने.
चलो आता तुम्हाला मी पेट्रोल दाखवतो.
ऐसी होता है,
तो गाडी माखली आहे बघा किती,
इसीलिए अच्छा पण धुणार नाही.
पण नाही यांनी दोघांनी धुतल्या यांच्या बी एम बबलू यांनी बी धुतल्या. आमच्या माखल्यात आम्ही धुतणार नाही, आम्ही धुणार नाही, कारण आम्हाला लडाखची माती घेऊन जायची आहे.
या तो बारिश से धुलेगी या तो फिर घर जाके धुलेगी.
हां, घर जाय घर जाके धुलेगी जुले.
जुळे.
गाईज आता मी आज तुम्हाला पेट्रोलचा खर्च सांगणार होतो. मी घरापासून पंचवीसशे सहा किलोमीटर लांब आलो आहे. म्हणजे घरापासून घरावर घराजवळ जी मी ट्रिप सेट केलेली <coughs> तिथून मी पंचवीसशे किलोमीटर लांब आलो आहे आणि आत्तापर्यंत मला चौऱ्याण्णव लिटर माझा पेट्रोल संपला आहे. आणि जिथे जिथे मी भरलं तिथे तिथे मी तिथे तिथे मी एंट्री केलेली. सो प्रत्येक स्टेटमध्ये पेट्रोलच्या प्राईसमध्ये एक दोन रुपयांचा फरक होता. आणि चौऱ्याण्णव लिटरला मला आतापर्यंत लागले नऊ हजार चारशे सहा रुपये. म्हणजे घरापासून ते लेहपर्यंत यायला मला नऊ हजार चारशे सहा रुपयाचा चौऱ्याण्णवचा <coughs> चौऱ्याण्णव लिटर पेट्रोल लागला आहे. आणि मी आता टोटल किलोमीटर आणि टोटल लिटर यांचा एव्हरेज काढला तर मला आतापर्यंत गाडीने सव्वीसचा एव्हरेज दिला आहे, जो की स्टार्टिंगच्या पहिल्या दिवशी मला छत्तीसचा एव्हरेज दिलेला. नंतर दु दुसऱ्यांदा जेव्हा मी पेट्रोल भरला तेव्हा मला चौतीसचा होता. आणि नंतर जेव्हा मी घाटामध्ये चढत होतो, कधी घाट चढावं लागले कधी उतरावे लागले, तो ओव्हरऑल मिळून मला सव्वीसचा एव्हरेज मिळाला आहे. सो हा माझा इत घरापासून ते लेहपर्यंतचा खर्च पेट्रोलचा. आणि आता इथून आम्ही लेहवरून लडाख, स्पिती व्हॅली, मनाली वगैरे सगळं करणार आहोत. सो खर्च तो अजून वाढणार आहे. सो तो पण मी तुम्हाला सांगेन जेव्हा मी मी कुठं आता म्हणजे मनालीपर्यंत गेल्यावर पण सांगू की घरी गेल्यावर डायरेक्ट सांगू, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. Bye bye. आणि ज्यांनी ज्यांनी मम्मीला अजून विश केलं नसेल त्यांनी त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हॅप्पी बर्थडे अक्कासाहेब लिहायला नक्की हॅपी बर्थडे अक्कासाहेब लिहायला विसरू नका.